नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणी, सर्व मैत्रिणी, सर्व माझ्या महिला, सर्व माझे मित्रपरिवार आणि सर्व माझे भाऊ बहीण, सर्व माझे ज्येष्ठ आणि वरिष्ठ, आपणा सर्वांचे खूप खूप technicalsurekha दोन हजार बावीस या चॅनलमध्ये स्वागत आहे. मनापासून स्वागत आहे सर्व लाडक्या बहिणी. आज बारा तारीख आहे. बारा मार्चपर्यंत सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये फेब्रुवारीचा हप्ता हा डी बी टी पोहोचलेला असेल असं स्वतः महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी माहिती दिली होती. आणि आता मार्च महिन्याची जी तारीख आहे, मार्चचा जो हप्ता आहे तो सर्व लाडक्या बहिणींना लवकरच मिळणार आहे, कारण की त्याचे जे काम आहे डी बी टी करण्याचे काम ते युद्ध पातळीवर सुरू आहे. त्यामुळे तुम्हाला लवकरच तुमच्या बँक खात्यामध्ये मार्च महिन्याचा हप्ता हा जमा होणार आहे. तर त्यासाठी मोठा व्हिडिओ बघा. हां.